हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nowruz. Nowruz Google doodle हे इराणी किंवा पर्शियन नवा वर्षाचे उत्सव आहे, ज्याला Nowruz म्हणून संबोधले जाते. वसंत ऋतूच्या प्रारंभाचे प्रतीक असलेले डूडल चमकदार फुले आणि मधमाशांनी भरलेले आहे. भारतीय उपखंडात हा सण पारसी, काश्मीरी आणि शिया मुस्लिमांद्वारे साजरा केला जातो. Nowruz म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवशी, ज्याचा अनुवाद नवीन दिवसात होतो, जगभरातील लाखो लोक सण मेजवानी करतात आणि वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाच्या उत्सवासाठी आणि पर्शियन नवीन वर्षाची अधिकृत सुरुवात म्हणून बाह्य क्रियाकलापाचा आनंद घेतात. Nowruz हा सर्वात जुन्या सुट्ट्यापैकी एक आहे आणि त्याचा इतिहास 3000 वर्षांहून अधिक जुना आहे. जेव्हा सूर्य विषुववृत्त ओलांडतो तेव्हा 13 दिवसीय उत्सव वर्नल इक्विनॉक्सने सुरू होतो. हे व्यापकपणे पुनर्जन्म आणि निसर्गाच्या सुसंगत जीवनाची पुष्टी दर्शवते. अनेकांसाठी सामान्य परंपरांमध्ये घराची साफसफाई करणे, मित्रांना आणि शेजाऱ्यांना भेट देणे आणि खास मिष्टान्न, औषधी वनस्पती भात आणि तळलेले मासे यासारखे पारंपरिक पदार्थ तयार करणे याचा समावेश होतो.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.